बाळंतिणीकडून ग्रामीण रुग्णालयाची सफाई करून घेण्यात आली. माढा रुग्णालयातला हा धक्कादायक प्रकार आहे. वैद्यकीय अधिकारी, सफाई कर्मचाऱ्यांवर आता कारवाई होणार आहे. जिल्हा वैद्यकीय अधीक्षकांनी ही माहिती दिली. बाळंतिणीकडून ग्रामीण रुग्णालयाची साफसफाई करून घेण्यात आली. माढा ग्रामीण रुग्णालयात हा सगळा प्रकार घडला. वैद्यकीय अधिकारी आणि सफाई कर्मचाऱ्यांवर आता कारवाई केली जाईल अशी माहिती जिल्हा वैद्यकीय अधीक्षकांनी दिली.
ग्रामीण रुग्णालय म्हाडा येथे दिनांक एक एप्रिल ते दहा एप्रिल या काळामध्ये हेमा धडे नावाची प्रसूत महिला, तिचं सिजर झालं, ही असताना प्राथमिक चौकशी अहवालात मला असं निदर्शनास येते की येथे सफाईगार ही पदं असताना आणि कायमस्वरूपी भरलेली असताना सुद्धा येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मेमाने, इथल्या इन्चार्ज सिस्टर आणि सफाईगार यांनी त्या कक्षाची तीन ते चार दिवस सलग सफाई न केल्यामुळं ही रुग्णावर वेळ आली. ही अतिशय गंभीर बाब आहे. यावर आम्ही कठोर कारवाई प्रस्तावित करीत आहोत.
Zee चोवीस तास.